नॉनव्हेजवाल्यांच्या घरात व्हेज पर्सन असेल तर त्याचे खरंच खूपच जास्त हाल होतात. रोज मासे, मटण हे सगळं घरात असतंय बघा. आणि मी एकटीच व्हेजिटेरियन असल्यामुळे ना माझी एकटीचे खाण्याची खूपच जास्त हाल होतात की एकटीसाठी मी काय बनवू. सोमवार, गुरुवार, शनिवार असे 3 वार सोडताय ना रोज संध्याकाळी ना इथे चिकन किंवा मासे त्यांच्यासाठी असतातच आणि त्यामुळे मला शिळी भाजी खावी लागते. सकाळच्यालाच मी हरभऱ्याची डाळ ना भिजत घातलेली होती, का तर मला माहीत होतं की आज संध्याकाळी हे मासा आणणार आहेत आणि त्याच्यामध्ये भरपूर असा लसूण घालून ते ना मिक्सरला बारीक करून घ्यायचं वाटण. त्याच्यानंतर त्याच्यातनं तुम्हाला जेवढं तिखट आवडतं त्यानुसार चटणी टाका आणि थोडंसं मीठ टाका. मीठ काय जास्त टाकू नका ना, तर जास्त खारट होऊन जाते हे. आणि त्याच्यानंतर ती बारीक करून घ्यायची. एवढी जास्त छान लागते नाही, तुम्ही भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, याला फोडणीसुद्धा द्यायची गरज नाही आहे. तर इथे मी चाटून बघितली तर काव्यसुद्धा मला म्हणायला लागली की मलासुद्धा बघायची चाटून कशी लागते. तर खरंच खूप जास्त छान झालेली होती. करायला जेवढी सोपी, खायला तेवढी जास्त टेस्टी लागते. त्यानंतर घरातलं खोबरं संपले, त्याच्यामुळे आहो नारळाची शेंडी काढून गेलते की म्हणले हे वल्ला नारळाचं आता बारीक करून दे मला. त्याच्यात भरपूर असं पाणी निघलेलं तर ते काव्य पिली, तिला खूप जास्त आवडतं बरं का नारळाचं पाणी प्यायला. नारळ बारीक करते तोपर्यंत आहोसुद्धा आले आणि त्यांनी इथे मस्त तव्यामध्ये, लोखंडी तव्यामध्ये ना इथे मासा फ्राय केला आणि त्याचबरोबर इथे ना रशाचीसुद्धा भाजी बनवली. आज थंडी कमी होती म्हणून बाहेर वट्यावरतीच बसून आम्ही जेवण केलं. आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाय.